सर्वांगीण शुभ स्थिती, साडेसातीतही प्रगती या जगातील मस्त वैशिष्ट्ये असतात. दुसऱ्यांच्या चुका काढायच्या असल्या की छानपैकी यादी तयार होते, मात्र स्वतःच्या चुका आढळून आल्या की माणूस विषय बदलतो. अशा लोकांकडे आपण दुर्लक्ष करायला हवं, कारण जगातील सर्वात मोठा रोग क्या कहेंगे लोक हा जो विषय लक्षात घेऊन कुंभ राशीच्या जातकांनी केवळ स्वतःवर, स्वतःच्या कार्यावर लक्ष केंद्रित करायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला 2024 या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी 2024 या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीतच विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते शश राजयोगाचं निर्माण करीत आहेत. त्यात कुंभ राशीसाठी हा राजयोग बऱ्यापैकी सकारात्मक असतो, कारण तेथून शनिदेवांची दृष्टी तुमच्या परिश्रमाच्या स्थानावर, तुमच्या व्यवसायाच्या स्थानावर आणि तुमच्या कर्मस्थानावर पडते. त्यामुळे व्यवसायासाठी कर्म आणि परिश्रम करून उन्नती घडवून आणणं हा भाग तुमच्या व्यक्तिमत्वात निर्माण होतो, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या धनस्थानात राहू ग्रहाचं आगमन झालेलं आहे. राहू ग्रह काही बाबतीत तुमच्यासाठी सकारात्मक असला तरी कौटुंबिक ऐक्य, कौटुंबिक प्रेम या बाबतीत त्याची नकारात्मकता प्रामुख्याने समोर येते. कारण घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात एखादी गोष्ट मलाच हवी अशी भावना निर्माण होते. त्यामुळे कुटुंबात विसंवाद निर्माण होतो, इगो वाढीला लागतात, त्यामुळे ते जाणीवपूर्वक जपावं लागतं. वाणीमध्ये उग्रता येते, तो देखील एक नकारात्मक विभाग आहे. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. तसंच लाभाचे अधिपती गुरुदेव परिश्रम स्थानात आलेले आहे. त्यामुळे लाभातून परिश्रम आणि परिश्रमातून पुन्हा लाभ असं एक अत्यंत सुंदर समीकरण तुमच्यासाठी निर्माण झालेलं आहे. थोडक्यात या काळात तुमचे परिश्रम अत्यंत उत्तम असतील, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या कर्मस्थानामध्ये विराजमान आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या वास्तूच्या स्थानावर आहे. असं असलं तरी तुम्ही वास्तूचं नूतनीकरण करू शकता, फर्निचर किंवा नवीन साहित्य खरेदी करू शकता. नवीन वास्तू घेण्याचे किंवा वाहन घेण्याचे योग सध्या तुमच्यासाठी नाहीत. तसंही या गोष्टी काही आपण दररोज घेत नसतो, त्यासाठी योग्य वेळेची, शुभयोगांची वाट पाहणं हे आपल्यासाठी योग्य ठरतं, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना थोडा संघर्षाचा, त्रासाचा म्हणता येईल, कारण अभ्यासामध्ये यश गाठण्यासाठी तुम्हाला या काळात बऱ्यापैकी जास्त परिश्रम करावे लागणार आहेत. त्यातल्या त्यात प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक परिश्रम करावे लागतील. तसंच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात यशाच्या भरभरून संधी प्राप्त होतील. अर्थात अभ्यासात परिश्रम करणं आवश्यक राहील. परिश्रमाशिवाय काहीही मिळत नाही. संतती आज्ञाधारकपणे वागणार नाही, किंबहुना ती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करेल. मात्र स्वतःचं कर्तृत्व जबाबदारीने करताना दिसून येईल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा. सहज मिळतंय म्हणून कर्ज घेणं कधीही अयोग्य ठरतं. हितशत्रू काहीतरी कारवाया करतील, तरीही स्पर्धेत तुम्हाला यश मिळणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना दोन्ही आघाड्यांवर अत्यंत शुभ व लाभदायक राहील. नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर धनलाभ प्राप्त होणं, कामातून समाधान प्राप्त होणं, परिश्रमाचं योग्य फळ मिळालं ही भावना मनात निर्माण होणं हा विभाग तुमच्या बाबतीत या महिन्यात दिसून येत आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील.
म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपती कर्मस्थानात गेल्यामुळे तिथे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण झालेला आहे. हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. याशिवाय तुमच्या लाभस्थानात मंगळ आणि रवी यासारखे दोन महत्त्वपूर्ण ग्रह व त्यांच्यावर गुरुदेवांची दृष्टी असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. तसंच तुमच्या राशीमध्ये राशी स्वामी शश राजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. अशा प्रकारे तुमच्यासाठी अनेक शुभ संकेत या महिन्यात निर्माण झालेले आहेत, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या कर्मस्थानात दोन्ही त्रिकोणाचे स्वामी विराजमान आहे. केंद्र त्रिकोण राजयोग म्हणून जर आपण या योगाकडे पाहिलं म्हणजे दोन्ही त्रिकोणाचे स्वामी केंद्रस्थानात हा एक अत्यंत मोठा राजयोग म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे बुध आणि शुक्र हे दोन्ही ग्रह मंगळाच्या वृश्चिक राशीत असून मंगळ ग्रह लाभस्थानात आहे. त्यामुळे कुंभ जातक या महिन्यात जेवढे परिश्रम करतील त्या तुलनेत त्यांना भरभरून लाभ प्राप्त होईल, प्रगतीच्या संधी प्राप्त होतील, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण तुमच्या लाभस्थानात कर्मेश मंगळदेव विराजमान आहेत. ते आपल्या मित्रग्रहाच्या राशीत असल्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. तसंच तुमचे लाभेश परिश्रम स्थानात विराजमान आहे. याचा अर्थ लाभासाठी तुम्ही परिश्रम करणार आहात आणि यश खेचून आणणार आहात. अर्थात बाकीचे ग्रह देखील आपण पाहिले, तुम्ही खेचून आणलेलं यश कार्यान्वित ते प्रयत्नरत राहील आणि तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढतील. ही एक अत्यंत सकारात्मक बाब आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक परदेशामध्ये व्यवसायासाठी, शिक्षणासाठी, विविध प्रकारच्या प्रगतीसाठी, नवीन अभ्यासासाठी जाण्याची शक्यता या काळात वाढणार आहे. या सर्व योजना तुमच्या व्यावसायिक प्रगतीसाठी दिसून येत आहे, त्यामुळे तुम्ही त्या दृष्टीने निश्चितच कार्यरत राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. खर्चाच्या बाबतीत विचार केला असता कुंभ जातक या महिन्यात सगळ्यात जास्त खर्च प्रवासावर, शिक्षणावर, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी करणार आहेत. योग्य ठिकाणी योग्य खर्च करणं अत्यंत आवश्यक असतं. ही बाब देखील तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे व संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी 7, 15 आणि 24 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 5, 13 आणि 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता कुंभ जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही दर शनिवारी व्रत ठेवलं पाहिजे. जर तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव कमजोर असतील तर 19 शनिवारचं व्रत केलं पाहिजे. कमीत कमी 5 शनिवार व्रत तुम्ही करू शकता. त्यामुळे पत्रिकेतील शनिदेव बलवान होतात. म्हणून तुम्ही हा उपाय अवश्य करा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी 2024 हा महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.